मित्रांनो नमस्कार, सर्वांचं मी आजच्या सोळाव्या दिवशी स्वागत करतोय. मित्रांनो, आपण काही दिवसापासून जी सिरीज म्हणूया किंवा एक संकल्प केला होता की त्या साठ दिवसात आपल्याला शेतीपूरक व्यवसाय, कुक्कुटपालन व्यवसाय हा यशस्वीरित्या होऊ शकतो का, किंवा कोणत्या अडचणी येतील, किंवा कोणत्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागेल, कोणत्या गोष्टींमध्ये आपल्याला प्रगती करायला पाहिजेत, कोणत्या गोष्टी घ्यायला पाहिजेत, कोणत्या गोष्टींवर लक्ष फोकस करायला पाहिजे. मित्रांनो, ह्या गोष्टी करत असताना तुमच्यापर्यंत मांडता मांडण्याचा एक संकल्प घेऊन मी मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचत असतो आणि तुमच्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी मांडत असतो. मित्रांनो, आजचा सोळावा दिवस आहे आणि आजच्या सोळाव्या दिवशी मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आजचा विषय आहे मित्रांनो की कुक्कुटपालन व्यवसाय करत असताना प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे का मित्रांनो. तर ह्या विषयावरती आपण आज चर्चा करणार आहोत मित्रांनो. पारंपरिक पद्धतीने जे कुक्कुटपालन आलेलं कुक्कुटपालन केलं जातं मित्रांनो, करत होतो आपण, परंतु आता आपण त्याच्याकडे बिझनेस दृष्टिकोनातून बघतोय, बिझनेसच्या माइंडने बघतोय, व्यावसायिक दृष्टिकोनातून बघतोय, तर आपल्याला प्रशिक्षण घेणं हे तेवढंच गरजेचं असणार आहे मित्रांनो. कारण का ज्यावेळी आपण दहा कोंबड्या सांभाळतो, दहा कोंबड्या सांभाळत असताना आपल्याला काही गोष्टींच्या तेवढंसं फेस करावं लागणार. मग त्यात इन्फेक्शन असेल, रोग असेल असतील कोणते, किंवा इतर गोष्टी असतील, खाद्य असेल, खाद्याचं नियोजन असेल, किंवा बाकीच्या गोष्टी त्याला आपण काय म्हणू, नियोजन, शेड नियोजन असेल, किंवा इतर काही गोष्टी असतात, वॅक्सिन आपण त्याच्यात म्हणतोय, तर ह्या गोष्टी इम्पॉर्टंट असतात, गरजेच्या असतात मित्रांनो. आणि ह्या सगळ्या गोष्टी शिकण्यासाठी आपल्याला प्रशिक्षण घेणंही तेवढंच महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर हे आपल्याला प्रशिक्षण हे अतिशय खूप गरजेचं आहे मित्रांनो. हे प्रशिक्षण कुठं कुठं होतं, कसं कसं, कोण कोण त्या संस्था असतील किंवा कोण कोण आज सध्याच्या ह्या कंडिशनला देत आहेत, तर मित्रांनो काही संस्था आहेत त्या आपल्याला कुक्कुटपालनविषयी प्रशिक्षण दिलं जातं मित्रांनो. त्या प्रशिक्षण घेतात, काही सात दिवसाचं असतं, काही दोन दिवसाचं असतं, काही आठ दिवसाचं प्रशिक्षण कालावधी मित्रांनो असतो. त्या त्या प्रत्येक संस्थेशी संस्थेचा वेगवेगळा असतो. संस्था झाल्यानंतर काही प्रायव्हेट आहेत, पोल्ट्री फार्मवाले असतील किंवा जे ओनर आहेत कुक्कुटपालन व्यवसायामध्ये ज्यांचा दांडगा अनुभव आहे, असेही काही हे व्यक्ती घेतात प्रशिक्षण मित्रांनो. त्यांच्याकडून घ्यायला काही मित्रांनो हरकत नाही आहे. तरी प्रशिक्षणासोबत मित्रांनो अनुभवही तेवढाच महत्त्वाचा असणार आहे मित्रांनो. आणि आपण घेतोय तो अनुभव घेतोय मित्रांनो. प्रशिक्षण काही दिवसानंतर आपण घेणारच आहोत, घेतलेलं आहे, काही दिवसापूर्वी आपण घेतलेले होते प्रायव्हेट संस्थेमार्फत, परंतु ते बॉयलर कोंबड्यांसाठीच होतं. परंतु ह्यात आणि गावठी आणि बॉयलरमध्ये तेवढंसं वॅक्सिनमध्ये काय फारसा फरक मला तरी वाटत नाही, किंवा केअर करण्यामध्ये फरक वाटत नाही. परंतु मित्रांनो, आपण जर व्यावसायिकदृष्ट्या करायचं असेल तर आपल्याला कुणाचे तरी सल्ले, मार्गदर्शन किंवा प्रशिक्षण आपण म्हणूया त्याला, हे घेणं तेवढंच गरजेचं आहे मित्रांनो. आजच्या ह्याच्यात आपण हेच बघणार होतो की प्रशिक्षण कसं घेतलं जातं. आता तर मित्रांनो दोन प्रकारे घ्या तुम्ही, एक तर प्रशिक्षण संस्थांकडून घ्या किंवा प्रायव्हेट कुक्कुटपालन व्यावसायिक असतील किंवा ज्यांचा अनुभव चांगला असेल किंवा ते प्रशिक्षण घेतात अशा ह्यांच्याकडून प्रशिक्षण घेतलात तरी चालेल. किंवा मग मित्रांनो दोन कोंबड्या घ्या, अनुभव घ्या, स्वतः शिका. स्वतः शिकल्यानंतर मोठ्या स्वरूपात करायचं असेल तुम्हाला तर त्यावेळी कुणाचं तरी प्र म्हणजे कुणाचं तरी सल्ला मा सल्ला मार्गदर्शन घ्या आणि करा मित्रांनो. आजचा हा विषय होता. आपण मित्रांनो तुमच्या काही शंका असतील, तुम्हाला काय वाटतं मित्रांनो तेही मला सांगा, कमेंट्स करा मित्रांनो की प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे की अनुभव घेणं मित्रांनो हेही मला सांगा. त्याच्यानंतर आपण जर प्रशिक्षण घ्यायचं झालं तर कोणत्या संस्थांचं घ्यावा घ्यायचं की एखादा मार्गदर्शक म्हणजे एखादा ज्याचा खूप मोठा अनुभव आहे, अभ्यास आहे अशा व्यक्तींकडून घ्यायचं, हे मला कमेंट करून सांगा मित्रांनो. आपण काही दिवसात म्हणजे हा काही दिवसानंतर कदाचित मार्गदर्शन घेणारच घेतोयच आपण. बरेच जण आपल्याला सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे बरेच जणांचे फोनही येतात आपल्याला की दादा तुमचं हे असं आहे, असं आहे, असं करा, असं करा. खूप भारी वाटतं मित्रांनो. तुमचं असंच प्रेम राहू दे हीच अपेक्षा ठेवतो मित्रांनो. त्याच्यानंतर मार्गदर्शनही करताय मित्रांनो. आणि आपण सगळे मिळून हा पोल पोल्ट्री व्यवसाय म्हणूया, आपण कुक्कुटपालन व्यवसाय म्हणूया किंवा गावरान म्हणण्यापेक्षा प्युअर शंभर टक्के गावठी कुक्कुटपालन व्यवसाय आपण साठ दिवसात सेटअप करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करूया मित्रांनो. तुम्ही जर व्हिडिओ माझी एफ बी फेसबुकवरती बघत असाल, एफ बी म्हणूया आपण, फेसबुकवरती बघत असाल तर आपल्या चॅ पेजला फॉलो करा आणि जर यूट्यूबवरती बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका मित्रांनो. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे सांगा. धन्यवाद.